सावंतवाडी तालुक्यात सुवासिनींनी वटपौर्णिमा पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात साजरी केली. परिसरात वडाच्या झाडाच्या ठिकाणी महिलांनी पूजेसाठी गर्दी केली होती. पाहूयात.
सौभाग्याचं कुंकू माथ्यावर हसू दे, सौभाग्याचं कुंकू माथ्यावर हसू दे, धनी माझ्या कुंकुवाचा जन्मजन्मी मला मिळू दे, धनी माझ्या कुंकुवाचा जन्मोजन्मी मला मिळू दे. सौभाग्याचं कुंकू माथ्यावर हसू दे, धनी माझ्या कुंकुवाचा जन्मोजन्मी मला मिळू दे, धनी माझ्या. सौभाग्याचं कुंकू माथ्यावर हसू दे, सौभाग्याचं कुंकू माथ्यावर हसू दे, धनी माझ्या कुंकुवाचा जन्मजन्मी मला मिळू दे, धनी माझ्या कुंकुवाचा जन्मोजन्मी मला मिळू दे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.